नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत गट क आणि गट ड साठी अर्ज भरलेला असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत जाईल. तर मित्रांनो, तर काही दिवसा अगोदर आरोग्य विभाग गट क आणि गट ड मार्फत अंतिम उत्तरपत्रिका जाहीर करण्यात आलेली होती. तर आता याचा जो निकाल आहे हा जाहीर करायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, score report for public health department recruitment group C post name, पदाचं नाव बघा मित्रांनो, बॅक्टेरियोलॉजिकल असिस्टंट लॅबोरेटरी टेक्निशियन. तर मित्रांनो, या पदाची या ठिकाणी गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. स्कोर रिपोर्ट म्हटलेला आहे मित्रांनो, तर ही गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ज-, जवळपास सर्वच पदाची गुणपत्रिका यादी हे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. सध्या याच एकाच पदाची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, score report for a public health department group C. ठीक आहे, तर याच पदाची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही वेबसाईट दिलेली आहे, या साईटवर तुम्हाला संपूर्ण गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट जाहीर केल्या जाणार आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल बघा, तर या ठिकाणी बघा पी डी एफचं ऑप्शन दिसत आहे, तर पी डी एफवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण पी डी एफ जे आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, या पदासाठी कशा प्रकारची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर public health department recruitment group C bacteriological assistant laboratory technician, जर तुम्ही या पदासाठी अर्ज भरला असेल तर या ठिकाणी आता याची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. हायेस्ट मार्क्स एकशे चोपन्न, ज्या विद्यार्थ्याला एकशे चोपन्न मार्क्स मिळालेले आहे त्यांचं नाव या मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे. हायेस्ट मार्क्स म्हणजे स्कोर रिपोर्ट आहे मित्रांनो सर्व विद्यार्थ्याचा. तर बघा यामध्ये किती विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिलेली आहे. दोन हजार पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली होती आणि सर्वांचे मार्क्स या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. सर्वात लोएस्ट मार्क्स आहे सोळा मार्क्स, या विद्यार्थ्याला फक्त सोळा मार्क्स मिळालेले आहे. चोवीस सव्वीस हे लोएस्ट मार्क्स विद्यार्थी आहे. आणि मित्रांनो, याच लिस्टच्या आधारे आता तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट पण तयार केल्या जाणार आहे. हे तुमचं स्कोअर कार्ड समजायचं आणि या स्कोअर कार्डच्या आधारावर तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जे विद्यार्थी पात्र होईल त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर फक्त तुमचं या ठिकाणी गुणपत्रक जाहीर करण्यात आलेलं, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे त्यांचे अंतिम गुणपत्रक मित्रांनो अशा प्रकारचं आता राहणार आहे. तुम्ही जे काही आक्षेप घेतलेले होते ते आक्षेप लक्षात घेऊन ते संपूर्ण गुणपत्रक या ठिकाणी तयार केलेलं आहे. तुम्ही संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी चेक करू शकता. हे जर संपूर्ण पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, सध्या फक्त याच पदाची गुणपत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. गुणपत्रक म्हणजे स्कोर रिपोर्ट, म्हणजे तुम्ही जे एक्झाम दिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत. इतरही पदाचे गुणपत्रक हे उद्या परवा जाहीर केला जाईल. जाहीर झाल्यानंतर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.